मावळ मतदारसंघातून मतदानानंतर महायुतीमधील खदखद आता बाहेर आलेली आहे, कारण अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी काम न केल्याचा आरोप शिंदे गटाचे उमेदवार Shrirang Barne यांनी केलाय. त्यामुळे महायुतीतला वाद चव्हाट्यावर आलाय. अजित पवार गटानं देखील बारणेंचा समाचार घेतलाय. दादासोबत आले पण त्यांची पॉवर सोबत का नाही आली, त्यावरचा हा खास रिपोर्ट.
निकालापूर्वीच मावळमध्ये महायुतीत खदखद. बारणे म्हणतात दादा आले पण पावर नाही. अजित पवार गटानं काम न केल्याचा आरोप. आधी जागा वाटपावरून वाद, त्यानंतर उमेदवार ठरवण्यावरून वाद, आता मतदान झाल्यानंतरही महायुतीतला वाद उफाळून आलाय. मावळ लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाचे उमेदवार Shrirang Barne यांनी मतदानाला आठवडा उलटल्यानंतर आता अजित पवार गटाबाबतची खदखद बाहेर आली आहे. अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी शंभर टक्के काम केलं नसल्याचा आरोप केलाय. याबाबत त्यांनी अजित पवारांकडेही तक्रार केल्याचं सांगितलं.
माननीय अजितदादा पवार, पार्थदादा पवार यांनी माझं चांगल्या प्रकारे काम केलं, कार्यकर्त्यांना तशा प्रकारच्या सूचना दिल्या, परंतु खालचा कार्यकर्ता थोडा काही नाराजी पहिल्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये होती आणि ती शेवटपर्यंत राहिलेली आहे. काही कार्यकर्त्यांनी यामध्ये सगळ्या मतदानामध्ये चुकीच्या पद्धतीने काम केलं हे नाकारून चालणार नाही, परंतु नेत्यांनी, आमदारांनी चांगल्या पद्धतीने काम केलेले, खास करून भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे महायुतीच्या घटक पक्षाच्या.
हा आरोप करताना बारणे अजित पवार गटाचे आमदार आणि नेत्यांनी काम केल्याची पुस्ती जोडायलाही विसरले नाही. अजित पवार गटाच्या आमदारांनी मात्र बारणेंचे आरोप फेटाळलेत. निकालानंतर अपयशाचं खापर फोडण्यासाठी बारणेंनी हे आरोप केल्याचा दावा अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळकेंनी केलाय.
आता ही जर माहिती त्यांच्याकडे अगोदर होती तर त्यांनी मतदान होण्या अगोदर ही माहिती द्यायला पाहिजे होती, परंतु आता मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आणि निवडणुकीमध्ये कुठं मताधिक्य कमी होईल, हे मताधिक्य कमी होताना जर कुणावरती आरोप करायचे किंवा त्याचं अपयश लपवायचं तर हे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावरती किंवा पदाधिकाऱ्यावरती खापर मारण्याचं काम बारणे आप्पांनी करू नये.
मावळमध्ये दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत Shrirang Barne यांनी अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार यांचा पराभव केला होता. पार्थ पवारांचा पराभव राष्ट्रवादी काँग्रेसच्या चांगला जिव्हारी लागला आहे. त्यातच दादांची राष्ट्रवादी ही महायुतीत गेली, त्यामुळे अजितदादांचे कार्यकर्ते हे Shrirang बारणेसोबत गेले की नाही याचा निकाल चार जूनला लागणार आहे.